मला घर थोडं माहित, तुम्हाला माहिती ना.
आता तुला माहिती चाल मग आता काही.
हा, चला.
मग तुला कमी काही इकडे नेऊ राहिले का आपल्या घरी?
हे आहे का?
काय?
हे घर आहे?
नाही, हे नाही पण.
अहो, हे मला नाही, तुम्ही तुम्ही बंगला आहे ना?
अगं आपले बंगले मध्ये हे आपण मळ्यात राहतोय आणि ते बंगले ना भाड्यात देईल.
कधी इथं नाही का? हा हा. भाडे नाही?
हा मग?
अरे बापरे,
<laughs> आपल्या काम काय तुला वाटतं काय सोपं आहे?
तुमचे बंगले भाडे नाही म्हणलं अवघड.
हा.
आपण बंगल्यात राहायचं का मग आता?
नाही नाही, आपण आपल्याकडे
अहो, इथं तर पत्र आहे, तुम्ही म्हणे स्लॅब आहे आणि हे आहे.
तुला सॅक आहे, इकडं काय पाणी गळत आहे का? एक थेंब नाही गळत खाली. चाल तू मध्ये उपाय कसं आहे
माहित बाई. मग तर माझ्या पहिल्या नवऱ्याचंच घर चांगलं होतं मग.
म्हणजे मग तो का टाकू दिला, तो का टाकू दिला पहिला?
मग काय, तेव्हा ना माझ्या संग खोटं बोलला होता.
हा,
मला आणि माझे बंगले आहे, माझे वावर आहे, शेत आहे. मग मी पाहिलं आणि त्याच्याकडे काहीच नव्हतं.
हा. मग तुला ते अरे बाय कोणाचाही परपंच करावा माणसानं.
कोणाचं नाही.
नुसतं पत्र बाई, आपल्या पत्रावर नाही झोपायचं, आपल्याला घरात झोपायचं.
पण तुम्ही तुम्ही बंगला सांगितलं होता का नाही?
अरे बंगले आपल्या मध्ये भाड्याने.
लग्न कसं टापे आणले का तुम्ही?
अगं तसं काय टापा मग तो काय म्हणते बंगल्यात राहायचं का?
मग हा,
मग ते बाहेर करू ना, सांगतो खाली करून जा. झालं का?
हे भाड्याने दिले ते नाही, मग राहू द्या राहू द्या राहू द्या.
हा मग मी ते म्हणते तुला काही ऐकायची काही काही थोडस ऐकत जावं व्यवस्थित. चाल मग चाल.
आता इथं राहायचं का आपण?
हा हे बाई, गाडी तुला हाकायला.
मला गाडी आपलीच आहे ना?
हा हा आणि मग कोणाची?
चालेल ना मग, लय भारी हो.
मस्त तो बाजारला जायचं, हा?
हा हा हा
बँके बँकेत पैसे काढायला याला त्याला गाडीवर जायचं.
हा, चालेल.
हा हा.
हा,
हे बाई इकडं मशीन आहे, तुला टेलर काम येत आहे ना?
येतं ना मला.
हा मस्त याच्यात तुला मस्त काय शिवाय शिव. हा मावाले अंडरपॅन्ट कपडे लते काय शिवाय शिवित राय.
इथं मशीन पण आहे.
हा ए खोटं काय बोलायचं काय बाई?
मला वाटत होतं तुम्ही खोटं बोलते, मग खोटं नाही बोलले का? नाही, मला वाटलं होतं खरंच.
आणि मग नाही असं नाही बरं माकू मी आतापर्यंत काय केलं माहिती का?
नाही.
आतापर्यंत या मा बायकायचं ना असं ना या जोडदारानेच केला आतापर्यंत.
हा हा, नाही नाही, आता कोणाचं ऐकायचं नाही.
हा नाही मी त्याच्यामुळे आज कोणाला कळवलंच नाही का मला लग्न झालं म्हणून आता चौथ.
हा, नाही, मी पण कसं कोणाचं ऐकू नाही का?
हा मग ते कोणाचं ऐकायचं नाही आणि कोणाला येऊन द्यायचं नाही. आपलं आपल्या घरात कोण नसलं ना आपला दरवाजा लावून घ्यायचा आणि मस्त मशीन बसायचं नाही तर झोपायचं.
नाही नाही. हा, चालेल. बर, चालेल.
जेव्हा मागं किचन बिचन आहे पाहून घे व्यवस्थित.
हा.
हा हा
अहो, किचन तर लय मोठं आहे हो.
हो लय मोठा आहे ग आता काय सांग.
अरे बापरे, बेसिन वगैरे सगळं आहे ना?
हा आणि बायला खावा ना काय सांगायची.
हा हा, खरंच.
हा जेव्हा तुला टाइम पाहायला घड्याळ हा का उठायचं आणि काय. हा बर बरं मग मी काय आणतो मग तू आराम करते का?
हं. काय? हा, तुम्ही आराम करत लय थकले ना.
बरं मग मी याच्यावर जाऊन येऊ का गावातून?
कुठं?
तुला काय खायला आलो का?
अच्छा,
काय आणू सांग मला सांग.
पोट भरेल आहे.
अरे काय सांग संध्याकाळच्याला.
मग आपल्याला ना ते आईस्क्रीमचं फॅमिली पॅक आणा, आपण दोघंच खाऊ.
आईस्क्रीमचा फॅमिली पॅक का?
हा.
ते केवढ्याच बसत आहे?
काय 300 350 रुपये.
बरं चालेल आणेल. हा मग आता मग तुला नाही आणायचं मग आणायचं कोणाला?
आणशाल ना पण? चालेल चालेल.
आता मला काय 17 बायका आहेत काय एकच आहे ना.
हा हा, फॅमिली पॅक हा.
आणि मग मग येऊ का मग? हा फॅमिली पॅक. हा.
हा.
आणि दरवाजा लावून घे.
लावून घेऊ का?
हा, लावूनच घे.
बर.
कारण कसं आहे, लोक आहे ना, माहीत झालं का येत जाते बाई बाबुरावच्या नावाखाली इकडे ना, लय आवड काम आहे. त्यामुळे मी आता बाहेर कड लावली. हा, बस तिला मशीन बस, काही शिवीत बस. चल गावात आता गावातून जाऊन येतो, बायकोला आवडता पदार्थ घेऊन येतो खायला.
त्याला याला कुलूप आहे, हा भाडेकरी कुठं गेला? आणि आता नुसतं बाहेरून लावून गेलाय, कुलूप नाही याला लावलं.
कोण?
हा.
तुम्ही कोण?
कोण म्हणजे?
घर कशाला उघडलं? माझ्या नवऱ्यानं कड लावून गेला होता.
अहो, रूमचा मालक आहे मी.
रूमचे मालक?
हा.
हो, कोणी काय असं काही म्हणून राहिले? आमच्या रूम आहे, आमच्या अजून लय भाड्याने देईल.
म्हणजे येडा तो एकटा बाबूरावच राहत होता, तुम्ही कोण?
तिकडे गावात. बाबरावची बायको आहे.
बाबूरावची बायको?
चौथी बायको.
कधी केली तिने?
2-4 दिवस झाले.
2-4 दिवस झाले?
हा.
त्याने मला सांगितलं नाही पण.
आम्ही आजच आलो नाही इथं.
आज झाले का?
हा.
त्या त्या बाबांनी मला काहीच सांगितलं नाही. मग मागच्या तीन लग्नाचं सांगितलं होतं पण त्यांनी मला.
म्हणजे काय झालं?
पहिले तीन लग्न व्हायला होते ना, प्रत्येक लग्नाला मला सांगेल होतं आणि या लग्नाला का नाही सांगितलं काय?
हा. सांगेल होतं. काय माहित नाही मला, पण मग या रूम आता आमच्या आहे ना.
रुमा?
हा.
तो मा इड भाड्याने राहतो.
भाड्याला?
हा.
अरे बापरे.
बरं, मी काय म्हणतो माहितीये का मॅडम?
काय?
असं खोटं बोलून त्यांनी पहिले तीन लग्न केले होते.
नाही नाही, ते मला बरोबर सांगितलं, आपले इथले लोक चांगले नाही म्हणे, काही बोलते. बरोबर, तुम्ही तसंच बोलू राहिले.
कसे काय काय बोलते?
मग?
आता मी माझ्या रूम असेल तरच माझ्या बोलतो. माग 7-12 दाखवू का तुम्हाला?
नाही नाही, 7-12 नाही, मग खोटं नसल.
मग?
पण मग आमच्या म्हणले होते.
हा.
आमच्याच आहे रूमा.
कसं काय?
आणि हा बंगला आहे ना, आपण आमचाच तो भाड्याने दिले.
अहो मॅडम, त्यांनी काय उलट पालट सांगितलं त्या बाबूरावनी. ते तो बंगला माझा आहे, मी तिथं राहतो आणि या खोल्या माझ्या आहे, भाड्याने दिले आणि बाबूराव एकटाच राहत होता, कारण त्याच्या तीन बायका पाहिल्या निघून जायले.
मग ते बायका निघून गेले ते खरं आहे का पण?
हा, खरंय, म्हणजे सोडून गेले त्या.
पण हे घराचं कसं काय असं खोटं निघलं मग?
घराचं कसं काय म्हणजे भाडं देतो तुम्हाला 1500 रुपये महिना.
नाही हो, मानावर नाही तसं.
अहो, कामाला माझ्या कशा तो मळ्यामध्ये.
तुमच्याकडे काय काय अजून?
हा.
काय काय?
काय नाही, माझ्याकडं भरपूर आहे ना, पाच सहा दोन चार कंपन्या आहे, दोन चार गाड्या आहे मोठाल्या.
हा?
हा, आणि 50-50 कोटी बँक बॅलन्स आहे.
एवढे?
हा.
मग यांच्याजवळ काही नाही का?
अहो, हे 1500 रुपयांना भाड्याने राहत्या आणि 5000 रुपये महिन्याने कामाला आहे मळ्यामध्ये.
हा. फक्त?
फक्त.
मग तुमचं लग्न व्हायलंय?
एकदा वयाले.
मग मला राहू द्या ना तुमच्याकडे कामाला म्हणून ठेवा, नाही तर मग.
चालन ना मग, चाल मग लगेच गे लावून जाऊ दे. ते काय तिकडं असलं ते काय ते ते चाराण्याची कोंबडी, ते काय तिकडं तीन डबडे काय लावी ते, असंच राहू दे उघडं, तो येईन तेव्हा येईन.
नाही मग. ते येऊस तर थांबले असते ना.
का आला?
त्याला सांगून येते ना.
काय?
मी चालले तुमच्या संग.
का आला सांगितलं, तो येऊन दे का.
येऊन नाही द्यायचे?
नाही.
खरं सांगत ना, मी फसले बरं का दोन तीन वेळा.
अहो खरं सांगा ते, म्हणजे आता हे तुम्हाला माझ्या राहणीमानावरून कळायला पाहिजे ना.
हो, मला आता काय सांगा, मला लय फसवलं हो.
नाही हो, काय नाही फसवलं ते. याची वाट नको पाहू, चाल निघून, नाही तर तू येऊन नाही देणार त्यांना. असं चार बायांना घंटा घातला.
तुमच्याकडे आहे ना पण कंपन्या बिंपन्या?
मग सगळे.
चला मग, ते यायच्या आधी जाऊ आपण.
हा, चला मग.
नाही तर मग तुम्ही फसून नाही मला.
नाही नाही.
हा.
लावून मरू ते, परत काय गेलं तर परत तो माणूस परत तुला तकलीफ द्यायचा बरं आहे की नाही?
हे घर कोणाचं आहे मग?
घर आपलंच आहे, भाड्याने तो.
हा, चला मग.
चल.
तुमचा बंगला कुठे आहे?
बांगला पाठीमाग म्हणलो ना रस्त्याच्या कडाला.
मग आता बंगल्यावर जायचं का?
हा.
बरं झालं बाई, तुम्ही डोळे उघडले.
बायको वाट पाहत असेल. आईस्क्रीमचं फॅमिली पॅक आणायला सांगितलं होतं. आलोय घेऊन. झोपली का काय करते काय माहिती. काय कडी लावेलच बरं. मी जसं कडी लावून गेलो कडी लावेलच. बकळे या आई, बकळे कुठे गेले? ए बकळे, झोपेले दिसत नाही. बकळे, अरे, कुठे गेली बा? खेळ आता बकळे कुठे गेली बाबा? हं? मला चांगली म्हणली आईस्क्रीमचं फॅमिली पॅक घेऊन ये मला. आज 350 रुपये घेऊन आलो तिला. हां, खेळ आता कुठं पाहावं बा आता? कोणाला माहीत झालं काय मित्राला येऊन बाजार चुकून तरी फसून बरोबर तिला चाटा मारून माबद्दल काहीतरी सांगून बरोबर तिला घेऊन गेला वाटतं. चल, मला आता गाव साऊस लागेल तिला. आता येतो तो इडच तिला आता पाहतोच, कुठं शोध घेतो. मा मित्राचे घर पाहतो अगदी. माझे मित्र इतके नालायक लागले ना मला, मा टिकूनच द्याय ना एक काही संबंध असा. या आईला मी बायका करून आणायला, हे मा बायका घेऊन पळायला.